आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
जय मित्र, तुमचा मित्र मी DrSunilGaikwad. आज आलोय सोलापुरातील रेल्वे लाईनचा परिसर, रेल्वे लाईन कोनापुरे चाळ. सोलापूरचे कर्तव्यदक्ष सामाजिक कार्यकर्ते अंबादास बाबा साहेबांना करगुळे आणि वैष्णवीताई करगुळे यांचा आदर्श घेत आमचे जे कार्यकर्ते सोलापूरचे यांनी एक रक्तदान शिबिर, जे श्रेष्ठ दानमध्ये येणारं रक्तदान असं म्हटलं जात आहे की मित्रांनो, मित्राचं हे नातं प्रेमाचं असतं और खून का रिश्ता और प्यार का रिश्ता यो आज दोस्तों, मेरे यारों, मेरे प्यारो, ये प्यार का रिश्ता खून के रिश्ते में बदल रहा है. मित्रांनो, आपलं जे मौल्यवान असं रक्त कुठल्या धर्मासाठी, कुठल्या समाजासाठी, कुठल्या मग त्यात मोची समाज असू दे, इतर माझा मी कैकाडी समाज आहे, कैकाडी समाजाचा कुठलाही व्यक्ती ते दान घेऊन आपलं स्वास्थ्य नीट करू शकतो, व्यवस्थित राहू शकतो. सर्वप्रथम जे सोलापूरमध्ये श्री जांबमुनी महाराजांचा जो रथोत्सव आहे या वर्षीचा 22 डिसेंबरला, त्या रथोत्सवाच्या निमित्ताने मित्रांनो, हा रक्तदाना शिबिराचा जो कार्यक्रम जो ते राबवत आहेत अंबादास बाबा, त्यांना सर्वप्रथम मी मनापासून, अंतकरणापासून शुभेच्छा देतोय. आणि विशेष सांगणं म्हणजे यावर्षी रथोत्सवाचा जो अध्यक्षपद जे मिळालेलं आहे, आमचे साळवे साहेब त्यांना मिळालेलं आहे. आणि कोनापूर चाळीमध्ये रथोत्सवाचे जे अध्यक्षपद कुणाला मिळालेलं आहे? भीमराव पेद्दे, माझे जावई, जो मेरा दामाद है, उनको आज मिला है. विशेष बघा, जो अपने विश्वरत्न महामानव ने डॉक्टर भीमराव आंबेडकर, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने जो कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, जो संविधान लिखा है, उसकी खूबसूरती देखो दोस्तों. मेरा दामाद है मोची समाज का और उसका ससरा मैं है कैकाडी समाज का. ये जो खूबसूरती और ये प्यार, मित्रांनो, विशेषतः बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे, या संविधानाचा जो अधिकार आहे, त्या अधिकारामध्ये कुठल्याही धर्माचा माणूस, कुठल्याही पंथाचा माणूस, कुठल्याही जातीचा माणूस एक सासरा होऊ शकतो, एक जावई होऊ शकतो. ही बाबासाहेबांनी केलेली, जी आपल्याला दिलेली जो अधिकार, जो फंडामेंटल राईट आहे. माझ्या जावयाला सुद्धा मी मनपूर्वक असा शुभेच्छा देतो. त्यांचं जे कार्य आहे, रथोत्सव आहे, हा आनंदामध्ये काही गडबड न होता समाधानाने रथोत्सव पूर्ण व्हावा, हीच मी सर्व मोची समाजाला, सर्व धर्मीय बांधवांना मी शुभेच्छा देतो. काय सांगताल बाबा, या रथोत्सवाचं वैशिष्ट्य आणि तुमच्या रक्तदानाबद्दल काय आव्हान करतात? जवळ ये इथं की, एकदम जवळ.
आज श्री आदि जांबमुनी मोची समाजाचे कुलदैवत जांबवंत यांच्या रथोत्सव निमित्त आज बाबा ग्रुप कोनापुरे चाळीच्या वतीने गेल्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर कायमस्वरूपी घेत असतो. हे रक्तदानाचं वैशिष्ट्य म्हणजे सोलापूर शहरातील सर्व कार्यकर्ते, युवक मंडळी, आमच्या पदाधिकारी, समाजातले युवक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. इथे येऊन रक्तदान करत असतात. भरपूर असा प्रतिसाद कायम आम्हाला भेटत असतो व यावर्षीचे नूतन अध्यक्ष आमचे मध्यवर्तीचे शामराव साळवे साहेब आलेले, आमचे बाबा ग्रुपचे अध्यक्ष माननीय भीमाजी पेद्दे, आमचे मोची समाजचे युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे व इथं आमचे ज्येष्ठ माजी रथोत्सव अध्यक्ष अंबादास मामा नाटेकर व मोची समाजाचे माजी रथोत्सव अध्यक्ष आपले माननीय अर्जुनजी साळवे साहेब, हे सर्व यांच्या वतीने आज इथं रक्तदान होत आहे. तरी आपण जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं. एक रक्त लोकांचा जीव वाचवतो, म्हणून आम्ही न गिफ्ट ठेवता, लोकांचं गिफ्ट ठेवून आम्ही रक्त घेत नाही. स्वतःच्या मनाने येऊन त्यांनी रक्तदान करावे म्हणून माझे आव्हान आहे, विनंती आहे. या आव्हानाला तुम्ही प्रतिसाद द्यावा हीच. जय जांबमुनी.
काय सांगतो साहेब, अध्यक्ष म्हणून, रथोत्सवाचे अध्यक्ष म्हणून काय बोलतात?
सालाबादाप्रमाणे दरवर्षी बाबा ग्रुपच्या वतीने महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्ष रक्तदान शिबिर इथे घेण्यात येत आहे. दरवर्षी हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं एक पुण्य काम बाबा ग्रुपच्या वतीने सगळीकडे होत आहे. फक्त रक्तदानच नाही तर बाबा ग्रुपच्या वतीने भरपूर कामे, सांस्कृतिक कामे, सेवा झालं, बाकीचे कामे हे बाबा ग्रुपच्या वतीने होतात. तर बाबा ग्रुपचं योगदान जे आहे ते समाजासाठी खूप काही करण्यासारखं आहे. तर त्यांना मी शुभेच्छा देतो ह्या चांगल्या कामासाठी. हे असेच पुढेही तसंच करत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सोलापूरचे कर्तव्यदक्ष सामाजिक कार्यकर्ते बाबा करगुळे यांचे वडील साहेबांना करगुळे ह्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांचे सुपुत्र बाबा करगुळे, अंबादास बाबा करगुळे यांनी जे स्तुत्य कार्य जे केवळ आणि केवळ सर्वधर्मीय बांधवासाठी मित्रांनो जे हाती घेतलेलं आहे, त्या येणाऱ्या कार्यामध्ये त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि असंच कार्य देश बांधवासाठी, आपल्या दलित वंचित समाजासाठी आणि सर्वधर्मीय बांधवासाठी यांच्या हातून घडो, हीच सिद्धरामेश्वरा चरणी आणि जांबमुनी महाराजांच्या चरणी आपण प्रार्थना करू. जय भीम, जय शिवराय, जय हिंद मित्रांनो, जय हिंद.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.